माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन, अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज देवी जागर, देवीचे गाणे. अंबाबाई नेहमीच गाई, गडबड करू नका जाण्याची. अंबाबाई नेहमीच गाई, गडबड करू नका जाण्याची. डाळ मी टाकली ग पुरणाची, डाळ मी टाकली ग पुरणाची. अंबाबाई नेहमीच गाई, गडबड करू नका जाण्याची. अंबाबाई नेहमीच गाई, गडबड करू नका जाण्याची. डाळ मी टाकली हो पुरणाची, डाळ मी टाकली हो पुरणाची. हंडा अंगाळी पाणी तापलं, हंडा अंगाळी पाणी तापवलं. पाट टाकलं अंगणी, तयारी केली नाण्याची. पाट टाकलं अंगणी, तयारी केली नाण्याची. डाळ मी टाकली ग पुरणाची, डाळ मी टाकली ग पुरणाची. अंबाबाई नेहमीच गाई, अंबाबाई नेहमीच गाई, गडबड करू नका जाण्याची. डाळ मी टाकली ग पुरणाची, डाळ मी टाकली ग पुरणाची. शालू आणला बुट्टेदार, चोळी शिवली हिरवीगार. शालू आणला ही बुट्टेदार, चोळी शिवली हिरवीगार. ओटी भरते ग तुझी मानाची, ओटी भरते ग तुझी मानाची. डाळ मी टाकली ग पुरणाची, डाळ मी टाकली ग पुरणाची. अंबाबाई गडबड करू नका जाण्याची, अंबाबाई गडबड करू नका जाण्याची. डाळ मी टाकले ग पुरणाची, डाळ मी टाकले ग पुरणाची. पुरण टाकले मी घाई घाई, पुरण मी टाकले घाई घाई. पोळ्या केल्या ग बाई लवलाई, पोळ्या केल्या ग बाई मी लवलाई. भाजी करते आंबाड्याची, भाजी करते आंबाड्याची, गडबड करू नका जाण्याची. भाजी करते आंबाड्याची, गडबड करू नका जाण्याची. डाळ मी टाकली ग पुरणाची, डाळ मी टाकली ग पुरणाची. अंबाबाई नेहमीच गाई, गडबड करू नका जाण्याची. डाळ मी टाकली ग पुरणाची, डाळ मी टाकली ग पुरणाची. हाती भरला हिरवा चुडा, मुखे तांबूलचा विडा. हाती भरला हिरवा चुडा, मुखे तांबूलचा विडा. लवंग देते मी तुम्हाला मानाची, लवंग देते तुम्हाला ग मानाची. डाळ मी टाकली ग पुरणाची, डाळ मी टाकली ग पुरणाची. अंबाबाई नेहमीच गाई, अंबाबाई नेहमीच गाई, गडबड करू नका जाण्याची, गडबड करू नका जाण्याची. डाळ मी टाकली ग पुरणाची, डाळ मी टाकली ग पुरणाची, डाळ मी टाकली ग पुरणाची. अंबा माता की जय, धनाई माता की जय.